नमस्कार, स्वागत आहे आपले maharashtramanthan वृत्तवाहिनीमध्ये. अ, इथे अ, चिखली भागातील चिखली भागातील ताम्हाणे वस्ती येथील मस्जिद साद या मुस्लिम धार्मिक स्थळावर आज जे आहे ते महानगरपालिकेतर्फे ती कारवाई करण्यात आली असं येथील अ, जे मशिदीचे जे न- जबाबदार आहेत, जे ट्रस्टी आहेत, त्यांनी सांगितले. तर त्या आणि त्याच्यामध्ये असं त्यांचं म्हणणं आहे की ही जागा जी आहे ती मशिदीच्या मालकीची आहे, परंतु महानगरपालिकेने ती जागा अ, एका अ, जे पहिले ज- ओन- पहिले मालक होते ज्यांनी मशिदीला ती दान केली, तर त्यांच्या नावाची अशी न- मिळकत दाखवून महानगरपालिकेने त्यावर अनधिकृत म्हणून कारवाई केली. तर हे संपूर्ण प्रकरण काय आहे याविषयी आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम आपण अ, जे या जागेचे जे मूळ मालक आहे त्यांच्याशी आपण बोलू.
मी असलम संदे. ही जी जागा आहे ही मी अ, खरेदी केली. ही या जागेचा मी जुना मालक असताना या जागेवरती अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने ह्या जागेवरती अ, मला नोटीस देऊन, सध्या मी या जागेचा मालक नसताना ही जागा मी मी मस्जिद साद करता दान केलेली आहे दीड वर्षापूर्वी, तरी या याच्यावरती माझा काही संबंध नसताना मला नोटीस देऊन या- याच्यावरती त्यांनी आमची जी मस्जिद साद ट्रस्ट आहे त्यांना कुठलीही नोटीस न देता या जागेवरती त्यांनी तोडक त्यांची कारवाई केली.
त्यानंतर आपण मशिदी सादचे जे विश्वस्त आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की या प्रकरणाविषयी, की त्या या प्रकरणावर अ, प्रकाश टाकण्यासाठी आपण त्यांच्याशी बोलणार. तर अ, सर, तर आपण अ, मशिदे सादचे जे आहे ते विश्वस्त आहात, ट्रस्टी आहात, तर काय संपूर्ण प्रकरण काय आपण सांगा. हिंदीमध्ये सांगितलं तर चालेल सर, काय हरकत नाही.
मी अ, ये जगह जो है हमने जो हमको दान किया हुआ है और हमने इसको मस्जिद साद के नाम पे ट्रस्ट बना हुआ हमारा और असलम संदे ने हमको दिया है दान करके, इसलिए हमारी जगह दो हज़ार तेईस से हमने इसको अपने ताबे में लिया हुआ है.
अच्छा, तर अ, जा, जागा जी आहे, मतलब ये जगह जो है मस्जिद के नाम पर होते हुए भी महानगर पालिका ने असलम संदे जो प- पुराने मालक है उनके नाम पे नोटिस अ, दिया था.
उनके नाम पे दिया, हमारे नाम पे कोई नोटिस नहीं है किसी भी नगर पालिका का, किसी भी ऑफिसर का हमसे कोई कंसर्न नहीं है.
अच्छा, मतलब मस्जिद के ट्रस्ट को मतलब इसके बारे में कोई जानकारी नहीं है, कोई इसके अंदर अ, ये नहीं, जब जो प्रॉपर्टी मस्जिद की है.
कोई जानकारी ये प्रॉपर्टी जो है मस्जिद साद के नाम से है और हमको जो है नगर पालिका वालों ने कोई भी अपडेट नहीं दिया और उन्होंने जो है जो पूर्ण मालिक था असलम संदे उनको दिया और हमारा जो है ये सब तोड़ फोड़ किया बगैर हमको नॉलेज में दिए हुए.
ठीक आहे, नसतानाही त्यांनी अ, अनधिकृतपणे अशा ठिकाणी जो प्रवेश करून त्यांनी इथं तोडफोड केलेली आहे. तर त्याविषयी आपण त्यांना विचारू की नक्की हे काय प्रकरण आहे. तर मग आपल्याला न- कोणी सांगितलं इथं येण्यासाठी?
मला सर कुंभार सरांनी पाठवले.
अ, कुंभार सर कोण आहे ते?
ते मला तेवढं काय माहीत नाही सर, कोण आहे.
नाही, शासकीय अधिकारी आहेत का कोण आहेत ते?
नगरपालिकेमध्ये.
नगरपालिके नगरपालिकेमध्ये कुठल्या ऑफिसमध्ये असतात ते?
हां, माहीत नाही सर.
माहित नाही. आपलं नाव काय सांगा सांगा.
संदीप लांडगे.
संदीप लांडगे.
हां, तळवड्यामध्ये.
ठीक आहे. आपण राहायला कुठं आहात? तळवडेमध्ये. आपलं नाव काय हो?
गौतम लक्ष्मण कदम.
अच्छा, तर आपण कुठे राहायला आहात?
आपण तरोडे.
म्हणजे आपल्याला न- या प- नाही, आपल्याला न कल्पना दिली नव्हती का की एक धार्मिक स्थळ आहे आणि त्याचा त्याला असं हे तोडफोड तोड तोडफोड करायची आहे म्हणून?
आम्हाला काही माहित नाही साहेब ते.
आपल्याला याबद्दल काही सांगितलं तर बघा प्रेक्षकांनो, इथं संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी या अ, लेबरांना, या मिस्त्रींना जे आहे याच्यामध्ये काही कल्पना दिली नाही की हे अ, धार्मिक स्थळ आहे किंवा इथं तोडफोड करायची आहे. म्हणजे त्याने एका प्रकारे त्यांची सुद्धा फसवणूक करून जे आहे ते इथं धार्मिक स्थळाची तोडफोड करण्याचा इथं पूर्ण प्र- प्रयत्न चालू आहे. तर एकर एकंदरीत हे काय प्रकरण आहे आणि आपला या प्रकरणामध्ये काय रोल आहे, आपण अ, स्पष्ट करा त्याबद्दल.
आम्ही आमची संघटना आहे नवयुग निर्माण समिती, त्याचे पदी पदाधिकारी आहोत. आम्हाला इथले जे ट्रस्टी होते त्यांनी आम्हाला प्रतिनिधित्व दिलं की मस्जिद सादचे ट्रस्टी जे होते, तर त्या आम्ही इथं आलो आणि बघितलं आम्ही की इथं कारवाई चालू आहे, बेकायदेशीर कारवाई चालू आहे ॲक्च्युली.
कुठले कुठले ट्रस्टी? नाही, पण आपल्याला इकडे त्या मस्जिदच्या ट्रस्टी लोकांनी आपल्याला प्रतिनिधित्व मागितलं का किंवा त्यांना आपल्याला तसं पत्र दिलं का?
हो, पत्र दिलं आम्हाला, आम्हाला मागित आम्हाला प्रति प्रतिनिधित्व दिलं आम्हाला. तर आम्ही इकडे आलो आणि आम्हाला काय दिसतं इथे की बेकायदेशीर कारवाई चालू आहे आणि ज्यांना लेटर दिला पाहिजे होता नगरपालिकेने त्यांना लेटर दिलेलं नाहीये. हे जे मालक होते हे जुने मालक होते, असलम साहेब, हा असलम साहेब जे होते ते जुने मालक होते.
कोण जुने जुने मालक कोण होते?
ॲक्च्युली ही जी जागा आहे ही दान केलेली आहे त्यांनी दीड वर्ष अगोदर, पण त्यांना लेटर न देता जुन्या मालकाला लेटर दिलं.
दीड वर्ष अगोदर त्यांनी अ, कोणाला दान केले?
मस्जिदे सादचे जे ट्रस्टी आहेत त्यांना ही जागा दान दिलेली आहे, त्यांना लेटर आलेलं नाहीये, तरी पण नगरपालिकेचे लोक इथं आले आणि कारवाई करायला सुरुवात केली.
म्हणजे ही जागा जी आहे ते मस्जिद सातच्या मिळकतीमध्ये आहे.
बरोबर, मस्जिदे सादच्या मिळ मिळकतीमध्ये आहे जागा आणि ह्याचे मूळ मालक आता ॲक्च्युली मस्जिदे सादवाले आहेत. ज्यांना लेटर भेटलंय ते जुने मालक होते, त्यांनी दान दिली आहे, पण नगरपालिकेकडनं चूक झाली, त्यांना लेटर दिलंय आणि ते त्याची इन्क्वायरी ना करता, ते ना बघता मालक कोण आहे, कुणाकडे लेटर द्यायचं आहे, तरी पण त्यांनी इथे तोडफोड करायला सुरुवात केली.
अ, किती किती दिवसाची मुदत दिली होती त्यांनी हे सर्व अ, जे स्ट्रक्चर आहे ते काढण्यासाठी?
वीस तासाची.
म्हणजे वीस तासामध्ये त्यांनी सांगितलं हे काढण्यासाठी.
हम्म, बरोबर, चोवीस चोवीस तासाची दिली होती, पण ते चोवीस तास संपूर्ण नाही झाले, ते वीस तासाच्या अगोदर आले आणि त्यांनी हे बांधकाम काढायला सुरुवात केली.
तर आपण पाहत आहात की अशा प्रकारे जे आहे ते तामाणे वस्ती येथे अ, महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ते जुन्या मालकाला, ज्यांनी ती जागा एखाद्या एका मुस्लिम धर्मस्थळाला मस्जिद साद जी आहे त्यांना दान दिलेली आहे, अशा मशिदीला त्या अशा जागा त्यांनी इथं तोडफोडीचं काम चालू केलं. तर सर, आपण अ, या ज्या धार्मिक स्थळावर इथं आला आहात तर ते अ, कोणाच्या आदेशाने आला आहात आणि अ, त्यांचं नाव पद वगैरे सांगा.
आता हे कसं आहे माहिती आहे का, हे सगळं पालिकेचे जे अधिकारी आहेत ना त्यांच्या आदेशाने इकडे
अधिकाऱ्यांचं नाव काय? अधिकाऱ्यांचं नाव काय?
नाही, ते येतील ना आता अधिकारी आल्यानंतर त्यांच्याशी बोला, कारण
हम्म. तर आपलं आपलं नाव काय सर?
शंकर मोरमारे.
शंकर मोरमारे. अजून आपल्या सोबत अजून किती अ, पोलीस आहेत?
अं, इथं आता आहे ते एम एस चे जवान आहेत आपले हम्म, आणि आम्ही तिघे जण कर्मचारी होतो.
हा. अजून त्या मॅ- मॅडम पण हा.
हा, काळे मॅडम.
कशाबद्दल बोलायचं?
आपण इथं आलात ना मॅडम, तर कोणाच्या आदेशाने आला ते सांगा फक्त.
काय नाही, आम्हाला बोलवलंय ते.
हॅलो, हा मॅडम बोला तुम्ही. नाही, कोणाच्या आदेशाने आला आपण एवढं फक्त हे सांगा मॅडम, कारण आपण म्हणजे अं, विना आदेशाने आपण इथं एका धार्मिक स्थळाच्या इकडे प्रवेश केला का आपण?
आम्हाला
आदेशाविना आपण प्रवेश केला का मॅडम एखाद्या ठिकाणी धार्मिक स्थळ आपण अं, न- विना आदेशाने आलात का?
नाही,
कोणी आदेश दिले आपल्याला?
हो, प्रभागाचे असतात ना.
उपप्रभागाचे कोण संबंधित अधिकाऱ्याचं नाव?
आहेत वारभवन सर वगैरे.
वारभुवन सर. तर वारभुवन सर यांनी जे आहे ते यांना आदेश दिलेला आहे.